आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या घेऊन आहे मी मी विषय घेतला आहे गर्दी. मित्रांनो, गर्दी खूप असते रेल्वे स्टेशनवर, बाजारात किंवा जत्रेत पण असते. आणि या जगात माणसांची खूप सारी संख्या झाली आहे, म्हणून आपण जिथं बघितलं तिथं गर्दीच असते. आणि कोण कोणाच्या घरी जर कार्यक्रम असेल तर तिथं पण गर्दी असते. आणि परवा आम्ही मेघना दिदीच्या घरी गेलो होतो, तेव्हा तिथं पण फार गर्दी होती. आणि मित्रांनो, आपले आईवडील जर बाजारात जात जात असेल आणि आपण त्यांना म्हणत असेल की आम्हाला पण यायचे, तेव्हा ते म्हणतात की बाजारात फार गर्दी असते, तुम्ही येऊ नका. खरंच मित्रांनो, बाजारात फार गर्दी असते आणि आपण एखाद्या वेळेस हरू पण शकतो. आणि आपण जर ह हरवलो तर आपल्याकडे आपल्या आईवडिलांचा नंबर असायला पाहिजे. आणि आपल्या आईवडील जर बाजारात गेले असेल आणि त्यांच्यासोबत आपण जर गेलो असेल तेव्हा आपण आपल्या आईवडिलांचा हात पकडतो, तेव्हा आपला हात दुसऱ्याच्या हातावर हातावर पण जाऊ शकतो. तेव्हा आपल्याला असं वाटतं की हेच आपले आईवडील आहेत, म्हणून आपण त्यांच्यासोबत जातो. म्हणून आपण पहिल्यांदा खात्री करायला पाहिजे की हे आपले आईवडील नाहीत. आणि मित्रांनो, गर्दी फार असते आणि आता ज आता चोर पण आलेत आणि आपण चोरांपासून सावध पण राहायला पाहिजे. आणि या जगात माणसांची खूप संख्या जादा आहे, म्हणून आपण जिथं बघितलं तिथं गर्दी असते. आणि कोण म्हणजे गावात कार्यक्रम असेल, को कोणाच्या घरी कार्यक्रम असेल तेव्हा पण तिथं गर्दी असते. आणि रस्त्यावर जर कोणाचा जर अप अपघात झाला असेल तेव्हा पण तिथं फार गर्दी असते. आणि मित्रांनो, आपण आपल्या आई आई आईवडिलांचं ऐकलं पाहिजे, कारण ते आपल्या चांगल्यासाठी म्हणतात की आपण जर गर्दीमध्ये गेलो तर आपण खरंच हर हरू पण शकतो. धन्यवाद.